तिकडनं क्रॉस करणारी बाई दिसते आपल्याला, तुम्हाला दिसत असेल. खूप खतरा धोका आहे, तरी पण ती बाई तिकडनं जात आहे. तर तुम्हाला आता बॅक कॅमेराने दाखवतो. हे बघा, पूर्ण शेतं वगैरे भरून गेलेत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप पाऊस होता आणि पाऊस असल्यामुळे आज काय अख्खा दिवस बाहेर काय निघालो नाही. बाहेर वगैरे जायचं होतं, कामं वगैरे फार होती, पण बाहेर निघता आलं नाही पाऊस जास्त असल्यामुळे. तर आता तुम्हाला दाखवतो शेतावरती आता मी चाललो जस्ट. तर आमच्या शेतामध्ये दा दाखवतो तुम्हाला पूर किती आलेला आहे. हे बघा, पूर्ण शेतं वगैरे भरून गेलेत. तर आता आपण तिकडनं चाललो. आमच्या शेतामध्ये पण पूर आलेला आहे आता. ते दगडी वगैरे असल्यामुळे जरा पाय टाकायला त्रास होतो. आणि मित्रांनो, हे दिसतं हे आपलं घर आहे आणि शेतावरचं घर इकडे आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओ दाखव व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. तर मित्रांनो, कमेंट्समध्ये सांगा की कोणाकोणाकडे चढणीचे मासे खूप आहेत आणि ते पकडायला आज जाणार आहेत, कारण की आज पाऊस खूप आहे असल्यामुळे चढणीचे मासे खरं नक्की चढले असतील. तर तुम्ही जा जे जे गेले असतील त्यांनी आपल्या कमेंट्समध्ये सांगा की आपण गेलोत आणि किती मासे पकडले ते देखील सांगा. आमच्याकडे काय चढणीचे वगैरे मासे काय येत नाही. पहिल्या पावसामध्ये खूप मासे चढत असतात जर पूर झाला तर, कारण की आमच्याकडे नदी वगैरे मोठी नाही, आमच्याकडे एकदम छोटीशी ओहोल आहे, छोटासाच ओढासारखा, त्याच्यामुळे काय आमच्याकडे मा मासे वगैरे येत नाही. आमच्या शेतावरून आमच्या गावाचा व्ह्यू दाखवतो.
तर मित्रांनो, शेतावरती आता जाऊन आलो आपण आणि आमच्याकडे आमचे जे गावा गावामध्ये येण्याचे जे पूल आहे, वरठेपाडे या ठिकाणी आहे, तर ते पूल देखील पूर्ण पुरामध्ये बुडून गेलेलं आहे. कारण की एवढा पाऊस जो आहे, एवढा चांगला जोराचा पाऊस आल्यावर आमचा पूल ते नक्की बुडतं. तर आपण आता एखादा मित्र शोधू आणि आपण तिकडे जाण्याचा प्रयत्न करू आणि जर तिकडे गेलोच तर तुम्हाला आम्ही दाखवतोच. थोड्या टायमात पाच दहा मिनिटात माझ्या मित्राला बोलावून घेतो आणि आम्ही मित्राशी दोघं सोबत ते पूल बघायला जातो. तर व्हिडिओ हा अगदी शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हे बघा आमच्याकडे. ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर लवकर. कोण दे कोण दे लवकर. आ तर मित्रांनो, आज म्हणजे या पावसातला आज सर्वात जास्त पाऊस पडलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडचा जो आमच्या गावामध्ये येणारा पूल आहे तो उलटत असतो. तर आम्ही आता पूल बघायला आलो आहोत, तुम्हाला दाखवतो आमच्याकडचा पूल. तर हा बघा मित्रांनो, हा आमच्याकडचा पूल आहे आणि पूर्ण उलटून गेलेला आहे, थोडासा पाऊस पडला असता तरी. तर आता महिन्यामध्ये आपले सॉरी जर पावसाळ्यामध्ये किमान म्हणजे चार पाव चार महिने पावसाळा असेल तर चार महिन्यामध्ये किमान हा पन्नास ते साठ दिवस हा उलटूनच पूल राहणार आहे. तर तुम्हाला अगदी जवळून दाखवतो पूल कसा आहे तो. तर माझ्यासोबत तो अक्षय देखील आहे, तो बघ शूटिंग वगैरे करतो मोबाईलमध्ये स्टेटस टाकण्यासाठी. तर तुम्हाला आता दाखवतो जवळून. तर मित्रांनो, ए साईडला हो. तर मित्रांनो, हा आहे आमच्याकडचा पूल. तर मित्रांनो, हा पूल हा इथं तुम्हाला दाखवतो कोणत्या कंस्ट्रक्शन बांधलेला आहे. पुढे जाताना दाखवतोच, पण तत्पूर्वी तुम्हाला आहे बघा आणि ही पाईपलाईन आहे आता जलजीवन मिशनची. जवळजवळ आमच्याकडे म्हणजे आमच्या गावामध्ये अडीच कोटी रुपयाची जलजीवन मिशनची आली होती. तर ह्याच्या त्याच्यामधला हा पाईपलाईनचा पाईप आहे. हा बघा, मागच्या वेळेस इकडनं पडला होता, आता उचलून ठेवला इथं आहे. आता परत काही दिवसांनी हा तुटून पडणार आहे. कारण अक्षय हाय बोल. अक्षय इकडे पाय,
हाय.
सांग ना, लाईक करा, फॉलो करा, असं काय सांग.
नाही.
तर मित्रांनो हे बघा, म्हणजे पूल पुलावरून पाणी आहे, तर तिकडनं क्रॉस करणारी बाई दिसते आपल्याला, तुम्हाला दिसत असेल. खूप खतरा धोका आहे, तरी पण ती बाई तिकडनं जात आहे. तर तुम्हाला आता बॅक कॅमेराने दाखवतो. तर मित्रांनो त्या बाईने आप रस्ता क्रॉस केलेला आहे, पूल क्रॉस केलेला आहे, तिकडनं ती सुखरूपपणे गेलेली आहे. तर आता आपण पण घरी जाणार आहोत. तर चला, तत्पूर्वी हा मित्रांनो हे जे पूल बांधलेले आहे ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बांधलेलं आहे. आता किती वर्ष आपले सॉरी किती रुपये निधी वगैरे आहे ते काय मी सांगणार नाही, आणि कोणत्या कंस्ट्रक्शनने बांधलं ते देखील सांगत नाही, कारण की त्याच्यातून वाद निर्माण होऊ म्हणून. पण जे पण बांधलं ते खूप चुकीचं, कारण की याच्या आधीचं जे पूल होतं ते पण खूप छोटं होतं. तर मित्रांनो तिकडनं गाड्या येत आहेत, तर आता कदाचित पूर कमी झाला असेल. तर मित्रांनो आता आपण आमच्याकडचं पूल बघितलं असेल. तर आमच्याकडे खूप पावसाळ्यामध्ये गैरसोय होत असते, म्हणजे बऱ्याचशा जी वाहतूक असते ती पूर्ण ठप्प झालेली असते. तर माझ्यासोबत अक्षय आहे, अक्षय पण आपल्या इथं आला होता, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता संध्याकाळचे जवळजवळ साडेआठ आठ वाजले असतील, आम्ही तिकडेच होतो, टाईमपास करत होतो. आणि तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आमच्याकडची म्हणजे जो आमची समस्या आहे ती तुमच्या बाकीच्या मित्रांनासुद्धा कळू दे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. तर अक्षय तुला काय बोलायचं आहे काय?
काय नको, आपल्या भाईला फॉलो करा.
Thank you thank you thank you. तर मित्रांनो अक्षयने सांगितल्याप्रमाणे आपल्या म्हणजे मला फॉलो करत राहा, असेच कोकणातले व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहणार आहे. अजून तर जास्त काय म्हणजे आपण काय व्हिडिओ काय जास्त काय बनवत नाही, तरी पण तुमचा जर प्रतिसाद असेल उत्तम तर आपण व्हिडिओ देखील उत्तम प्रकारे बनवू.
पुढचे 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 ब्लॉगमध्ये.
हां, तर चला, bye bye, tata, good night.